Hello friends, welcome back to my YouTube channel. तर आज आपण बघणार आहोत की फ्रिजची deep cleaning कशी करायची. अगदीच बाहेरून कोणतंच लिक्विड किंवा सोल्युशन विकत न आणता अगदी घरच्या घरी तुम्ही हे सोल्युशन बनवून अगदी 5 मिनिटांमध्ये तुम्ही तुमचा फ्रिज अगदी नव्यासारखा चकाचक करू शकता. मग तो कसा, तर तेच बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. तर जेव्हा कधी तुम्हाला तुमचं फ्रिजचं deep cleaning करायचं असेल तर तेव्हा सगळ्यात अगोदर आपल्याला हे बटन बंद करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही ही इथं ही जी पिन आहे ही देखील काढून ठेवू शकता. तर त्यानंतर तुम्ही तुमच्या फ्रिजच्या टॉपवरती जर काही वस्तू ठेवल्या असतील तर त्या आपल्याला काढून ठेवायच्या आहेत. खरं तर फ्रिजच्या टॉपवरती कोणतीच वस्तू ठेवू नये, पण जर तुम्ही एखादा शोपीस वगैरे ठेवला असेल तर ते अगदीच साईडला काढून ठेवा. त्यानंतर इथं मी तुम्हाला माझा फ्रिज दाखवते. तर सगळ्यात अगोदर आपल्याला हा फ्रिज रिकामा करून घ्यायचा आहे आणि त्यासाठी इथं मी एक असा मोठा ट्रे वापरते आणि याच ट्रेमध्ये मी यातील ज्या छोट्या छोट्या वस्तू आहेत त्या या अगोदर यामध्ये काढून ठेवते. इथं आपल्याला हा फ्रिज पूर्णपणे रिकामा करून घ्यायचा आहे आणि फ्रिजमध्ये जेव्हा सामान कमी असेल किंवा जेव्हा भाज्या कमी असतील तेव्हाच तो डीप क्लिनिंगला काढा. बऱ्याचदा बघा आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात आणि लहान मुलं अधूनमधून फ्रिज हा ओपन करतच असतात किंवा फ्रिज हँडल करणारी जर घरामध्ये जास्त लोकं असतील तर फ्रिज हा खूप जास्त घाण होतो, त्यांच्याकडून कधी ना कधी काही ना काहीतरी सांडलंच जातं. आणि आता आपण हे जे शेल्फ्स आहेत ते काढून घेऊयात आणि दरवाजातले शेल्फ्स काढताना लक्षात ठेवायचं की कोणता शेल्फ कोठे होता, नाहीतर मग आपलं कन्फ्युजन होतं, आपल्या लक्षात राहत नाही. आणि त्यानंतर बघा इथं मी माझ्या फ्रिजचे ड्रॉवर देखील असे काढून घेते आहे आणि इथं मी माझं फ्रिज पूर्णपणे असा रिकामा केला आहे. आणि आता आपण ते सोल्युशन बनवायला घेऊयात ज्याने आपण हा फ्रिज क्लीन करणार आहोत. तर त्यासाठी इथं मी एक मोठा चमचा मीठ घेतलं आहे. मीठ हे अँटीबॅक्टेरियल आहे, त्यामुळे मिठाचा नक्कीच वापर करा. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे 1 चमचा खाण्याचा सोडा, 2 चमचे इथं मी व्हिनेगर घेतलं आहे आणि त्यानंतर कोणतेही डिशवॉश लिक्विड इथं आपल्याला घ्यायचं आहे. 1 ते 1.5 चमचा इथं मी डिशवॉश लिक्विड घेतलं आहे आणि यामध्ये एक ग्लासभर अर्धा ग्लास पाणी जर तुम्ही घातलं तर अगदी खूप छान असं सोल्युशन आपल्याला तयार होतं. आणि इथं वापरलेल्या खाण्याच्या सोड्यामुळे फ्रीजमध्ये जो काही घाण कुबट वास असेल तो पूर्णपणे निघून जातो. तर इथं मी बघा हे जे शेल्फ्स आहेत ते अगोदर घासून घेणार आहे. तर याच लिक्विडचा वापर करून आपल्याला हे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आणि हे शेल्फ्स क्लीन करत असताना लक्षात घ्या की इथं आपल्याला कुठेच तारेची किंवा हार्ड स्क्रबर असलेली घासणी अजिबात वापरायची नाही. याने फ्रीजमध्ये किंवा या शेल्फ्सवरती असे स्क्रॅचेस वगैरे पडू शकतात आणि आपले शेल्फ्स देखील खराब होऊ शकतात. त्यानंतर बघा काचेचे शेल्फ साफ करताना थोडीशी काळजी घ्या, कारण आपला हात देखील साबणाचा असतो, ते आपल्या हातातून सटकू शकतात.
आणि हे शेल्फ साफ करताना बघा यामध्ये थोडा जो काही किचकट भाग असेल त्याला क्लीन करण्यासाठी तुम्ही एखाद्या छोट्या ब्रशचा देखील वापर करू शकता आणि त्यामुळे ते शेल्फ्स अगदी खूप छान असे साफ होऊन जातात. तर इथं मी याच लिक्विडचा वापर करून हे शेल्फ साफ करते. तर तुम्ही बघू शकता अगदी खूप छान असे हे निघले जात आहेत. तर इथं मी माझी सर्व शेल्फ्स किंवा ड्रॉवर वगैरे जे काही असेल ते मी इथं नितळायला ठेवते, जेणेकरून आपण fridge clean करेपर्यंत हे अगदी छान सुकून तयार होतात. तुम्ही याला उन्हामध्ये देखील वाळवू शकता, पण आता पावसाळ्यामध्ये बऱ्याचदा ऊन मिळत नाही, त्यामुळे मी याला असं हवेशीर ठेवते. त्यानंतर इथं बघा मी ही एक मऊ स्क्रबर असलेली अशी एक घासणी घेतली आणि या घासणीने तेच लिक्विड वापरून इथं मी हा फ्रीज घासून घेते आहे. अगदी हलक्या हातानेच आपल्याला याला असं घासून घ्यायचं आहे. अगदी सहज याच्यावरचे जे काही चिवट चिकट जे काही डाग आहेत ते अगदी सहज निघले जातात. यासोबतच आपण यामध्ये खाण्याचा सोडा वापरला आहे आणि या खाण्याच्या सोड्यामुळे या फ्रीजमध्ये जो काही घाण कुबट वास येत असेल तर तो पूर्णपणे निघून जातो. तर इथं आपण हे लिक्विड असं एखाद्या स्क्रबरच्या मदतीने या फ्रीजमध्ये सगळ्या ठिकाणी लावून घेतो आहे, पण याऐवजी तुम्ही एखाद्या स्प्रे बॉटलचा वापर करून त्यामध्ये हे लिक्विड भरून तुम्ही ते वापरू शकता. याने देखील तुमचं खूप छान असं सोपं काम होऊन जाईल. तर हे लिक्विड इथं मी फ्रीजच्या सर्व भागावरती असं लावून घेते. याचा खूप छान असा फ्रेशनेस मला जाणवतोय, खूप छान असा सुगंध येतोय. तुम्ही हे लिक्विड एकदा नक्कीच बनवून पहा आणि याचा एकदा नक्कीच अनुभव घ्या, म्हणजे तुम्हाला देखील समजेल. आणि याच्या फ्रीजच्या या ज्या आतल्या ज्या कडा आहेत यावरती देखील आपल्याला हे असं चोळून घ्यायचं आहे. मुख्यतः याचा खालचा जो भाग आहे याला अगदी छान असं हे लिक्विड आपल्याला लावून ठेवायचं आहे. त्यानंतर बघा या फ्रीजचा जो काही हा जो साईडचा भाग आहे किंवा याचा फ्रीजचा बाहेरचा भाग याला देखील आपल्याला हेच लिक्विड लावून ठेवायचं आहे थोडा वेळ. अगदी एक 10 मिनटं जरी तुम्ही ठेवलं तरी खूप छान असा आपल्याला याचा रिझल्ट मिळतो. त्यानंतर या फ्रीजच्या बाहेरच्या भागाला देखील मी हेच लिक्विड लावून याला असं घासून घेते आणि या बाहेरच्या भागावरती देखील याचा खूप छान असा इफेक्ट आपल्याला जाणवतो. त्यानंतर बघा या फ्रीजच्या रबरला क्लीन करण्यासाठी इथं आपल्याला एखाद्या छोट्या अशा ब्रशचा वापर करायचा आहे आणि या ब्रशच्या मदतीने तुम्ही हा रबर असा क्लीन करू शकताय. तर इथं तुम्ही बघू शकताय जिथं जिथं मी हे लिक्विड लावते तिथं तिथं रबर अगदी खूप छान याच्यातली जी काही घाण आहे ती पूर्णपणे निघून जाते आहे. आणि त्यानंतर बघा इथं मी या फ्रीजच्या आत बाहेर सगळीकडेच हे लिक्विड या पद्धतीने असं लावून ठेवलं आहे आणि एक 10 मिनटं आपल्याला याला असंच ठेवायचं आहे आणि 10 मिनटानंतर याला पुन्हा आपल्याला असा एकदा हात फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून याच्या ओलसरपणामुळे जे काही डाग असतील ते पूर्णपणे निघून जातात.
आणि त्यानंतर इथं बघा मी असा एक मायक्रोफायबरचा कपडा घेतला आहे आणि याने याला असं आपल्याला फक्त असं पुसून घ्यायचं आहे. अगदी सगळ्या भागाला जिथं जिथं आपण हे लिक्विड लावलं होतं तिथं तिथं आपल्याला याला असं पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा पाणी वगैरे वापरण्याची अजिबात गरज नाही, फक्त हा मायक्रोफायबरचा कपडा तुम्ही थोडासा ओलसर करून याने हा पूर्ण फ्रिज आपल्याला असा साफ करून घ्यायचा आहे. अगदी छान असा निघला जातो. तुमच्याकडे जर हा असा मायक्रोफायबरचा किंवा मऊ असा कपडा नसेल तर तुम्ही कोणताही एखादा कॉटनचा सुती कपडा फ्रिज साफ करण्यासाठी नक्कीच वापरू शकता. तर इथं हा पूर्ण फ्रिज मी असा मायक्रोफायबरच्या या कपड्याने असा पुसून घेते आहे आणि यावरती जे काही डाग होते ते पूर्णपणे निघून गेले. तुम्ही बघू शकता फ्रिज अगदी छान नव्यासारखा दिसतोय आणि बाहेरून देखील आपल्याला याला असंच क्लीन करून घ्यायचं आहे. 6 महिन्यातून किंवा 2 ते 3 महिन्यातून एकदा फ्रिज डीप क्लिनिंगसाठी नक्की काढा, जेणेकरून त्यामध्ये ज्या काही एकदम नको असणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत त्या बाहेर येतात आणि याशिवाय फ्रीजची क्वालिटी देखील अगदी छान अशी मेंटेन राहते. आणि त्यानंतर इथं बघा मी माझा फ्रीजर देखील असा रिकामा करून घेते आहे आणि याच पद्धतीने जसं आपण fridge क्लीन केला त्याच पद्धतीने आपल्याला फ्रीजर देखील असं क्लीन करून घ्यायचं आहे. बऱ्याच जणींना बघा जेव्हा आपण एखादं बाहेरचं लिक्विड किंवा सोल्युशन वापरतो तेव्हा त्यामध्ये असलेल्या ॲसिडमुळे त्यांच्या हातांना ॲलर्जी किंवा रॅशेस वगैरे होऊ शकते. त्यामुळे आपण घरीच असं लिक्विड हे बनवून ठेवू शकतो आणि याने हा फ्रिज आपण साफ करू शकतो. अगदी छान नव्यासारखा चकाचक होतो. तुम्ही देखील एकदा नक्कीच ट्राय करून बघा. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटते ते मला नक्की सांगा. फ्रिज पूर्णपणे साफ करून झाल्यानंतर याला थोडा वेळ उघडंच ठेवा, जेणेकरून यामध्ये थोडा काही जो काही कुबट वास वगैरे राहिला असेल किंवा ओलसरपणा वगैरे राहिला असेल तर तो पूर्णपणे निघून जातो. चला तर मग अगदीच साध्या सोप्या पद्धतीने अगदीच घरच्या घरी एक सोल्युशन बनवून फ्रीजचं deep cleaning कसं करायचं हेच आज मी तुमच्यासोबत शेअर केलं. आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया परत, तोपर्यंत धन्यवाद.